असाच मी बाकीच्याही पेशंटमध्ये घेतलेला आहे. मला वाटतं माझं मला याच्यापूर्वीही पाहिलेले बरेचसे जण असतील की माझं वेट किती होतं, माझं ह्याच्या मागं तुम्ही फोटो पाहिला असेल, पी टी एससाठी डॉक्टरांनी फोटो टाकलेला आणि तो फोटो आणि आत्ताचा जर फोटो पाहिला त्याच्यामध्ये खूप माझं बारा किलो वजन कमी झालेलं आहे. आणि हे वेट वेट लॉससाठी तुम्ही जर समजा सांगितलं काय की लोकांपर्यंत गेलाय, स्वतःला अशी मोठी डेअरी आहे, अगदी थुलथुलीतपणा आहे, अहो फॅट अवे टॅबलेट खूपच सुंदर घ्या तुम्ही, वजन शंभर टक्के कमी होणार, ऐकल का कोण तुमचं? म्हणून सांगते, स्वतः आधी वापरा, स्वतः खात्री करा, स्वतः रिझल्ट घ्या, कसं वापरायचं ते विचारा, डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्याचा अभ्यास करा. सध्या इंटरनेटवर बरीचशी माहिती मिळते, त्यातनं तुमचं नॉलेज खूप मोठं वाढतं. तर हे ज्यावेळेस तुम्ही लोकांना फॅट अवे टॅबलेट सांगायला जातात ना, त्यावेळेस तुमचं स्वतःची फिगर लक्षात घ्या. म्हणजे I M C तुमची काय करते, पर्सनॅलिटी डेव्हलप करते. हो, तुम्ही लोकांसमोर सांग-, सांगायला जाणार आहे की जेल वापरा, ब्लड प्युरिफायर वापरा, आणि तुमचा चेहरा खूप मोठ्या डागांनी, खूप मोठ्या पिंपल्सनी भरलेला आहे, लोक काय विश्वास ठेवतील तुमच्यावर? म्हणून स्वतःला सुधारा. हे जे काही तुम्हाला वापरायला सांगायचे ना ते स्वतःला. म्हणून मी हे ठरवलं की माझं थायरॉइड जे आहे हे काहीही ॲलोपॅथीचं ड्रग न घेता माझं कमी झालंच पाहिजे. I M C तेवढा दम आहे तर ते निश्चितपणे कमी होईल. आणि मला तो रिझल्ट आला. मला बऱ्याचशा म्हणजे जे काही gynaecologist सगळ्यांनी मला कॉंग्रेट्स केलं, खूप छान, सगळ्यांच्या कमेंट्स इतक्या आल्या माझ्या रिपोर्ट मी त्यांना पाठवल्यानंतर.
Light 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 on करा. Light light on कर.
तर हे जे आहे तर हे आपल्याला विश्वास पाहिजे, आणि आपण विश्वास का ठेवला स्वतःच्या अनुभवातून तो वाढत जातो, दृढ होत जातो. तर अशा पद्धतीनं प्रोडक्ट इतके काही सांगण्यासारखे आहेत, बरंच.